मित्रांनो, मी Abhijit Shinde आपल्या सर्वांचं इम्पोर्ट एक्सपोर्ट फेडरेशनमध्ये स्वागत करतो. तुम्हाला पण आपलं प्रोडक्ट निर्यात करायचं आहे का? मग तुम्हाला इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेसची पूर्ण माहिती आहे का? म्हणजे आपलं प्रोडक्ट कसं निवडायचं, त्याची इन्व्हेस्टमेंट किती असते, त्याचं मार्केटिंग कसं करायचं, बायर कसे शोधायचे, त्यांच्याकडनं परचेस ऑर्डर कशी घ्यायची, पेमेंट टर्म्स, इन्कोटर्म्स निगोशिएट कशा करायच्या, परचेस ऑर्डर मिळाली की मग आपलं प्रोडक्ट पॅकेजिंग करून, कंटेनर बुक करून आपलं शिपमेंट कसं करायचं, शिपमेंट झालं की मग राहिलेले पैसे कसे मिळवायचे, ते पैसे आल्यानंतर मग गव्हर्नमेंटची स्कीम असतात, इन्सेंटिव्ह असतात, ते कसे अप्लाय करायचे आणि ह्या बिझनेसमध्ये अनेक रिस्क आहेत, त्या कशा मॅनेज करायच्या. इनफॅक्ट तुम्हाला एंड टू एंड एक्सपोर्ट सायकलबद्दल माहिती पाहिजे. जर नसेल तर आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. आम्ही तुम्हाला इन्व्हाइट करतो इम्पोर्ट एक्सपोर्ट फेडरेशनच्या लाईव्ह वेबिनारमध्ये, ज्यामध्ये तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही देऊ आणि तुम्हाला तुमचा बिझनेस कसा सुरू करता येईल याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन करू. आपल्या फेडरेशनच्या अनेक सक्सेस स्टोरी आहेत, अनेक यशोगाथा आहेत, त्या तुम्ही सगळ्या युट्यूब चॅनलवरती पाहू शकता. मग त्यामध्ये फ्रुट्स आहेत, व्हेजिटेबल्स आहेत, कमोडिटीज आहेत, कॅटल फीड आहे आणि अनेक प्रोसेस फूड मधले पण आहेत. तर तुम्ही ह्या सगळ्या यशोगाथांमधनं अनेक नवीन गोष्टी सुद्धा शिकू शकता. प्लीज तुमचं सीट आजच बुक करा आणि इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेस सुरू करा. Thank you.